सन्मान नवदुर्गांचा, स्त्री रूपातील सामर्थ्याचा सन्मान. नवरात्र निमित्त स्त्री सामर्थ्याचा गौरव करत असताना आज आपण नुपूर कथ्थक नृत्य विद्यालयाच्या संचालिका कविता प्रभाकर बागुल यांचा कलेच्या क्षेत्रातील असामान्य प्रवास समजून घेणार आहोत. 2003 पासून नुपूर विद्यालय कार्यरत असून आज 150हून अधिक विद्यार्थी इथं कथ्थक शिकतायत. स्त्री शक्ती, कथ्थक रामायण, कृष्णयान, बरसे नुपूर, रंग नुपूरचे, भक्तिरंग असे अनेक कार्यक्रम पुणे, शिर्डी, मथुरा आदी ठिकाणी सादर झाले. कविता बागुल यांच्या याच कार्यासाठी त्यांना स्वयंसिद्धा, खानदेश रत्न तसेच टिळक महाराष्ट्र विद्यापीठाकडून उत्तम प्रशिक्षक हे पुरस्कार देखील प्राप्त झालेत.
नमस्कार, मी कविता प्रभाकर बागुल. ही माझी पहिली ओळख आणि सांगताना मला अतिशय आनंद आणि सुख मिळते की मी नुपूर कथ्थक नृत्य विद्यालयाची संचालिका आहे. ही माझी दुसरी ओळख जी मी स्वतः निर्माण केली. तोच आधार आहे आपल्या आजच्या या संवादाचा. नवरात्री आहे, आपण या 9 दिवसामध्ये दुर्गेच्या 9 स्वरूपांचं पूजन करणार आहोत. तर काय आहे ही 9 स्वरूप, काय आहेत ही 9 रूप? तर मला असं सांगावंसं वाटतं की प्रत्येक स्त्री जीवन प्रवासातील या 9 पायऱ्या आहेत, हे 9 टप्पे आहेत, या 9 स्टेजेस आहेत ज्यातून तिला जावंच लागतं, त्याशिवाय तिचा प्रवास निव्वळ अशक्य आहे. नवदुर्गातील पहिलं नाव आहे शैलपुत्री आणि शेवटचं नाव आहे सिद्धिदात्री. शैलपुत्री म्हणजे ती कोणाची तरी मुलगी आहे, नंतर ती पत्नी आहे, नंतर ती माता आहे आणि नंतर तिचा एका यशस्वी स्त्रीकडचा जीवन प्रवास सुरू होतो, सक्षम स्त्रीचा प्रवास सुरू होतो आणि ज्यावेळेला ती सक्षम स्त्री असते तेव्हा ती सिद्धिदात्री असते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, महिषासुरमर्दिनी, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि मग सिद्धिदात्री. हे 9 स्वरूप तिचे आहेत, हे 9 रूप तिचे आहेत, हा तिचा जीवन प्रवास आहे. त्यातील जर आपण महिषासुरमर्दिनी या टप्प्याचा विचार करायचा झाला, मध्यवर्ती टप्पा आहे तो, तो करत असताना तिच्या भावनिक विश्वामध्ये असंख्य उलथापालथी होतात. तिच्या आंतरिक बाह्य जगात, तिच्या शारीरिक मानसिक विश्वात खूप उलाढाली होतात, अत्यंत बदल होतात, अनेक अडचणी येतात आणि ह्या सगळ्या अडचणी, हे सगळे बदल, ह्या सगळ्या उलाढाली जर आपण असुर स्वरूपात बघितलं तर या सगळ्यांचं हनन करून ती स्वतःला सिद्ध करते, त्यांचं मर्दन करून ती ज्या वेळेला त्यातनं बाहेर पडते तेव्हा ती महागौरी असते. ती म्हणजे महागौरी, कारण ती प्रेरणादायी ठरते, तिच्याकडनं प्रेरणा घेतली जाते आणि ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व बघत असताना तिला महागौरी स्वरूप प्राप्त होतं. आणि हीच महागौरी नंतर मग अशाच अनेक अडचणींमधून जाणाऱ्या वेगवेगळ्या स्त्रियांना ज्यावेळेला मार्गदर्शन किंवा तिचा प्रवास हा ज्यावेळेला मार्गदर्शन ठरतो आणि मार्गदर्शनाचे अनेक मार्ग जेव्हा ती प्रशस्त करून देते तेव्हा ती सिद्धिदात्री असते. असाच प्रवास काहीसा माझा झालेला आहे. प्रत्येक स्त्रीचा होतो, मी मगाशीच म्हटलो, तीव्रता कमी अधिक असल्यामुळे त्या प्रवासाचं अवलोकन करणं प्रत्येकाच्या बाबतीत होत नाही, पण एखाद्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये महिषासूर मर्दिनीचं स्वरूप हे जरा मोठ्या स्वरूपात घेतलं जातं, कारण तिच्या आयुष्यात आलेले असुर स्वरूपी संकट हे सुद्धा तेवढे मोठे असतात. एका ठिणगीचा, एका तेजपुंजामध्ये विलीन होण्याचा हा प्रवास म्हणजे जर जीवनाची रूपरेषा आहे असं आपण म्हटलं तर हो, या ठिणगीचा सुद्धा जीवन प्रवास सुरू झाला होता. आणि एका सुंदर दीपिकेत, एका लोमध्ये, एका ज्योतीमध्ये तिचं जीवन परावर्तित होत होतं. आईवडिलांच्या, पालकांच्या संस्कार आणि सुरक्षित अशा वलयामध्ये ती ज्योती तेवत असताना अचानक काळरात्रीचा आघात म्हणूयात आणि एक अमावस्या स्वरूप संकट येऊन सगळं काही काळोखात घेऊन गेली. आणि आता यातून बाहेर कसं यायचं, सगळं संपुष्टात आल्यानंतर कसे बाहेर येऊयात, हा खूप मोठा प्रश्न होता. पण मला खूप छान वाटतंय सांगताना की या सगळ्यातून मला बाहेर पडायला माझा कला अभ्यास खूप जास्ती, खूप जास्ती उपयोगी पडला. आणि तेव्हापासूनच म्हणजे या कलेने मला गोंजारलं, सांभाळलं, प्रेम दिलं, आत्मविश्वास दिला, ऊर्जा दिली, स्वतःची ओळख दिली, शक्ती दिली, स्थैर्य दिलं, मी म्हणेन स्वास्थ्य दिलं, एक वेगळं व्यक्तिमत्व या कलेमुळे मिळालं. कारण ही कला स्वतःच खूप श्रीमंत आहे आणि या श्रीमंतीचा उपभोग प्रत्येक मुलीने घ्यावा असं मला तेव्हापासून वाटतंय. प्रत्येक विद्यार्थिनीला ही भावना, कारण ही अनुभूती आहे, हे शब्दात सांगणं नाहीये, ते प्रत्येकीने अनुभवणं आहे. तो अनुभव घेण्यासाठी कला अभ्यास तिच्याकडून करून घ्यावा. कारण तिने यावं, सर्टिफिकेट घ्यावं पदविकेचं आणि ते आपल्या फाईलला लावावं 10 वर्ष हा कोर्स करून, हा उद्देश आमचा नाही. तर तिने या कलेच्या माध्यमातून स्वतःचं जीवन फुलवावं. आणि येस, तो अनुभव आम्ही घेतला, पालकांनी घेतलाय. माझ्या अनेक विद्यार्थिनी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, पण त्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी त्यांचं वेगळेपण सिद्ध करताना त्यांना ह्या कलाभ्यासाचा किती उपयोग झालेला आहे किंवा आज त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, आज डॉक्टर डान्सर आहे, आज इंजिनियर डान्सर आहे, तर ते व्यक्तिमत्व आज वेगळं का आहे हे त्यांच्याकडे बघताना जो आनंद मिळतो तो खूप मोठा आहे आणि हेच मोठं समाधान आहे. आणि हे समाधान जगताना मला खूप आनंद वाटतो की हो, ते मी देऊ शकले नुपूरच्या माध्यमातून.